आज मी तुम्हाला एका गरीब मुलाची प्रेम कहाणी सांगणार आहे. प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा. एक मुलगा एका मुलीवर खूप प्रेम करत होता. एके दिवशी त्या मुलाला ती मुलगी भेटायला आली आणि त्या मुलाला म्हणली, मला ड्रेस घ्यायचा आहे, पण माझे आई-बाबा मला पैसे देत नाही. तेव्हा तो मुलगा म्हणाला, अरे पागल, मी आहे ना, तू कशाला टेन्शन घेतेस? तेव्हा ती मुलगी त्या मुलाला म्हणते, कुठून घेऊन देणार आहेस तू? तुझ्याकडे एवढे पैसे कुठे आहे? तेव्हा तो मुलगा म्हणतो, तू टेन्शन घेऊ नको, मी तुला उद्या पैसे आणून देतो. आणि दुसऱ्या दिवशी तो मुलगा त्याच्या गळ्यातली चेन मोडून पैसे आणून देतो. जेव्हा तो मुलगा त्या मुलीला पैसे देतो तेव्हा ती मुलगी त्या मुलाला I love you जान असं म्हणते आणि ती मुलगी ड्रेस घेते. आणि बघता बघता असेच 5-6 महिने निघून जातात. आणि त्यानंतर एके दिवशी ती मुलगी त्याला भेटायला येते आणि त्याला सांगते की आता ही आपली शेवटची भेट आहे. मुलगा म्हणतो, शेवटची भेट म्हणजे काय झालं, असं का बोलतेस तू? माझं काही चुकलं आहे का? मुलगी म्हणते, मला खूप मोठ्या घरचं स्थळ आलं आहे, आता मी त्याच्यासोबतच लग्न करणार आहे. मुलगा म्हणतो, असं करू नको, मी तुझ्यावर जीवापेक्षा जास्त प्रेम करतो. तेव्हा ती मुलगी म्हणते, फक्त प्रेमाने जिंदगी शेवटपर्यंत जात नाही. माझे खूप मोठे स्वप्न आहे आणि तुझ्याकडून ते पूर्ण होणार नाही. असं म्हणून ती मुलगी त्या मुलाला ओके गुड बाय म्हणते. तेव्हा तो मुलगा त्या मुलीला शेवटचं बोलतो, जेव्हा तुला माझी गरज पडेल तेव्हा मी तुझ्यासाठी ते करेल जे तू कधी विचार पण केला नसेल. नंतर ती मुलगी तिथून निघून जाते आणि त्या मुलासोबत लग्न करते. हळूहळू 2 वर्षे निघून जातात, तरी पण तो मुलगा त्या मुलीची क्षणाक्षणाची खबर घेत राहतो. आणि एके दिवशी अचानक त्या मुलीची तब्येत खराब होऊन जाते आणि तिला दवाखान्यात न्यावं लागतं. तेव्हा तिथे गेल्यावर डॉक्टर म्हणतात, आम्ही या मुलीला वाचवू शकत नाही, तिला वाचवण्यासाठी कुणाला तरी आपले ऑन कॉलेज द्यावा लागेल. आणि त्यानंतर त्या मुलीचं ऑपरेशन होतं आणि 3 तासानंतर तिला होश येतो. जेव्हा तिला होश येतो तेव्हा ती आपल्या बाबांना विचारते की मी वाचले कशी, मला कुणी आपले काळीज दिले? त्या मुलीचा बाप म्हणतो, दुसरं कोण देणार, तोच मुलगा जो तुझ्या लग्नाच्या अगोदर तुझ्यावर पागलसारखं प्रेम करत होता. जेव्हा सगळ्यांनी काळीज द्यायला नकार दिला तेव्हा त्यानेच समोर येऊन तुला आपले काळीज दिले आणि तुझ्यासाठी त्याने ही चिठ्ठी दिली आहे. तेव्हा ती मुलगी आपल्या बापाकडून ती चिठ्ठी घेते आणि वाचते. त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं की ज्या काळजाला तू ठोकर मारून गेली होतीस, आज तोच काळीज तुझ्या हृदयात तुझी धडकन बनून राहतोय, त्याला कशी ठोकर मारशील? माझी जान, ऐक ना, हा मी मानतो की पैशाने सगळं काही मिळतं, पण खरं प्रेम पैशाने विकत घेतलं जात नाही. ती चिठ्ठी वाचताच ती मुलगी जोरजोरात रडायला लागते आणि ती मुलगी त्या मुलाला मिस करते. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जो गरीब असतो तो पैशाने जरी गरीब असला तरी मनाने खूप श्रीमंत असतो. आणि जेवढं खरं प्रेम एक गरीब मुलगा एका मुलीवर करतो तेवढं प्रेम एक पैशावाला मुलगा कधीच करू शकत नाही. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.